नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी सध्या असं आहे आमच्या घराकडे. थोडं थोडं पाऊस चालू असा. आमच्या घराजवळ बरेचसे असे रानभाजी मिळतात.
वाटतं.
हयसर शेंडवलाचो वेल असा, तुळशीकडे शेंडवलाचो वेल असा. शेंडवल काढलेलो गेल्या वर्षी आम्ही थंयसर, आता पण एक असा. आणि की नाय ह्या फणसाच्या झाडार की नाय अळवाची पानं असत. कशी काय रुजली आहेत काय माहिती. अळवाची म्हणजे वेगळाच अळू असा. आपला घरगुती अळू असताना त्याची पानं अशी मोठी असतात, भरपूर अशी मोठी असतात. पण ह्या अळवाची पानं काय वेगळीच असत. गेल्या वर्षी मी वर चढान अळवाची पानं काढलेले, तेव्हा पाऊस नाही होतो. आणि आता पण मी काढून देतोय म्हणून सांगत होतोय, पण तेव्हा त्यांका नको होती, जेव्हा पाऊस नाही होतो तेव्हा. आज त्यांका हट इलो असा काढूचो अळवाची पानं. पावसात मी काय झाडावर चढत नाही, तुम्ही काय ता करा. काठयेन अळवाची पाना काढूची असत. जवळजवळ पन्नास एक फूट उंच असा फणसाचा झाड. आणि त्या फणसा झाडावर की ना बांदा असा. बांदा म्हणजे एक प्रकारचा हे असता काय, झाडांवर येणारा एक झुडूप झुडूप असता. आता जास्त बांधा झाला तर झाड जगत नाही, अशा काहीतरी पद्धतीत असा. पण ह्या बांधा काय वेगळाच असा, त्याका काय म्हणतात माका काय माहिती नाही. बांधा काय वेगळ्याच प्रकारचा असा. अशा पद्धतीत ह्या फणसाच्या झाडावर की नाही पाना असत. आणि ह्यांची सगळी घन चर्चा चालू असा, कशी पाना काढायची. हा, घन चर्चा चालू असा, पाना कशी काढायची. मी सांगवतोय काढून देतोय म्हणान, तेव्हा पाऊस नाही होतो तेव्हा. आणि आता बारीक बारीक पाऊस पडता. आणि हेंका अट इलेलो हा की आजच पाना काढूची असत. आणि ती ही पाना काढत असत. पाना काढूक बघूया कशी काय काढतात ते. हा, आणि काढून झाल्याच्या नंतर त्याचे मस्त की अळवडे करतलो. हय आमच्याकडे की नाही जवळजवळ ह्या फणसा झाडार असत अळवाची पानां. परत त्या तिकडे एका आयना झाडार असत, तिकडे असत. आणि त्या एका आंब्या झाडार असत. तीन ठिकाणी आमच्या ह्या झाडांवर अळू इलेला असा. कसा काय इला काय माहिती, पण ह्याची पाना ना वेगळीच असत, जास्त अशी मोठी होत नाही पाना. आपला आता नॉर्मल अळू असताना म्हणजे जमिनीवर असतात. त्याच्या अळवाची पाना भरपूर अशी मोठी असतात, पण ही काही वेगळ्याच पद्धतीची पानं असतात. कारण गेल्या दरवर्षीच आम्ही याची अळवाची पानं काढतो आणि मस्त की अळवडे करतो. गेल्या वर्षी एक व्हिडिओ केलेलो असा. तर यंदा मी आता घराकडे येऊन माझा आपला मोबाईल असो धरतोय, बघूया आता ही काढतोय अळवाची पानं आणि बघूया किती अळवाची पानं गावतात ती. याची जरा मेहनत भरपूर असा, तर बघूया अळवाची पानं किती गावतात ती आणि त्याच्या पाठी काय मेहनत असा ती. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. ही हय चालली आहे काय यांची कसब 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 चाललेली असा कसब. त्या फणसाच्या झाडावर की नाही पानं असत अळवाची. आता ही काटियन काढतात अळवाची पाना.
काढतो
पाऊस पडता त्याच्यामुळे वर चढणं शक्य नाही हा.
भाजी अळवी
त्याच्यामुळं हे आता काटियन काढूची असत पानं आमका.
काय काढतात पाना.
आणि त्या दिवशी कोणतरी नेल्यान काढून चार.
हा, मी करते काठीवर ना.
तर बघूया काय करतात ती.
कोयते
चार पाच पानं गावतात काय बघूया. हा बरोबर हा बरोबर हा. वडा वडा वडा.
खाली घालूया.
सगळी धडपड चाललेली असा पाना काढूसाठी.
काठी घेऊन खाली घालूया. खाली घेऊन ओढूच नाही गावणार आहे.
खाली ना हयतेसूनच गावतली, घालसून पोततरी नाही काठी.
तरी नाही.
काढा कशी ती. हा पडली पडली पडली, दोन पडली. याक वर राहत काठी एकच राहुला.
पडतच नाही.
नाही हॅलो, अडकला आता.
खाली की
हा घरात काठी
बघे एकटाय करा.
ते राहतेच ना बोडी.
कोण नेता नेणाऱ्या निल्यान काढून चार.
काय?
हाय ती हाय ती हाय ती हाय ती. वडा वडा वडा. पुढच्या वर्षी गावाक होई मुंडले पडता नाही खाली.
आम्हा वरताच काय
हा तो आता बरोबर गेला,
काढू कसो या पाना?
काढ घ्या.
ता पडला.
काय पडला?
नाही पडला तर ते वाकलं.
नाही, या कोयतेवर अडकला का काढू हा.
अशी काही धडपड चाललेली असा पानांसाठी.
थांबा, आता काढू आडवी जरा कोयते एकटा काढाक यावं लागेल.
कधी काढूया?
बरं या दोन
हम्म ह्या फणसा झाडावर पानं असत.
पाडा खाली.
काठी एक चिकटला म्हणतात.
वाटलं रे त्या पानाची गो.
बघूया त्या का कापूची जात ना ती.
फाटला ना का?
अक्की ना अक्की नाही करूची. एक दोन पाना पडली असत आणि दोन तीन पाना असत वरती. त्या को त्या कोणात असत तकडे त्या कोणात असत पाना थंयच असत आणि अकडच्या वरच्या कोणात असत.
होत्या कुठली तरी वाचव वाचवला की बघूया.
मोठा भाव
हा आयता वायता वायता वायता.
पुढे झाला पुढे झाला.
हा पडला पडला पडला. दोन अडकली पावा डेळ्यावर अडकली.
का?
हा ती भयती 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 बो
फाटला हो, फाटला हो.
ती अडका नाही अडकाली काढूक गावती. त्या बांध्यात पाना असत बांध्यात.
सगळा ना त्याचा.
काढा काढा हळवाची पाना खाऊ पाहिजे तुमका.
थांबा थांबा, आधी जरा थांबा. पडला या अडकला का?
ते सगळे मुंडले खाली पडता नाही हा, फुडल्या अर्थी गावतली नाही. हा बरोबर बरोबर. वडा वडा वडा. त्याशी कोणी काढल्यान ती एकट्यान कशी काढल्यान माहिती काय एका घ्यावा. मी सांगवतोय माका शंभर रुपये द्यावा, मी काढून देते मी सांगवतोय.
काढून घेतो.
नको म्हणले आम्ही काढून तर म्हणून सांगले काढा कशी ती.
डावी
हा आयता आयता आयता. हा पडला पडला पडला. आयता बरा पडला आयता बरा पडला आयता अख्ख्या आईला
पडली एक खाली.
अजून होत पण ती बारीक असत. अकडच्या कोणाच असत दोन तीन ताव थंय या थंयसरच या कसा हायता व्हायचा सरळ सरळ सरळ.
बारकी मध्ये एक बारका
हा हयसरच पण आकडे यावं अशी यावं अशी अशी यावं अडचण दिसतली.
ठीक आहे.
अशी परता अशी परता. हा आयती व्हायती.
बारीक हो ही बघा.
हा आयती व्हायती व्हायती. जावा पुढे जावा पुढे जावा. हा आयती व्हायती ते कोयती बघ कडे गेली आती
कडे असा बघ.
कोयती परत कोयती परत. हा हा बरोबर बरोबर वडा वडा वडा. हा बरोबर बरोबर. इला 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 इला
होय
या किल्ला.
असंच थंयसर दोन.
तुकडे झाले त्यांचे.
होय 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 झाला. होय होय होय. परत नाही मिळत थांबा. नाही यावं.
हा आयते होय होय वडा वडा वडा.
आणि गेली.
गेली अडकली.
आता ते बघ अकडच्या कोणात अकडच्या कोणात
ही अकडे जाऊ काय काय?
ही बघ ही बघ ही बघ अकडच्या कोणात होत.
अरे
ही बघ ह्या अकड रेळ इलो ती.
त्याकडे ते ना.
हो अकड हय हय ते थंय थंय जावा थंय जावा. खालसून नाही गावाची.
होय मध्ये होती ती बरी होती.
हयती हयती हो दोन तीन असत.
तीच सांगते ती मध्ये होत मध्ये.
ही बघ ही बघ हयसर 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 ह्या ह्या आयत्या डळ्याक आयत्या डळ्याक आयत्या डळ्याक असत. अकडे खाली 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 खाली. बाय
समजत नाही.
एक पडला एक पडला एक पडला.
नाही नाही
ते रानता.
नाही ह्यो बेळको तोडलेलो असतो ना कशी दिसणार.
हकडे त्या बाजूक राहा, त्या थंय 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 कोण आहे ते आहे ते आहे त्या कोणाच राव मग दिसतली बरोबर.
वरती.
हो.
हा हयते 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 बघ. वर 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 घाला. हा हयते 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 बघ. वडा वडा कोयती हल्ली वाटता तुमची. आता एक पडला एक पडला, आयता बारा पडला, आयता बारा पडला.
पण बारीक बारीक
बारीक बारीक आठ दिवसांनी गावतली परत.
दात एक पडला बाई.
याका मोठा रावला आमच्या आडकाना.
का फायता.
काय वडा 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 बरोबर. ही हयती हयती दोन तीन पडली, दोन तीन पडली. हा बरोबर. हा आता पडला, आता पडला, आता पडला, आता पडला.
नाही.
नाही नाही
या अडकला.
या हा थंयसरच दोनच, थंयसरच घाला, थंयसरच घाला.
पडला.
ती आणि खाली दोनच.
थांबा. आकडे बघूया, आकडे बघते रे.
तकडची कोणी काढल्यान.
ये मेल्या.
उचला उचला. हा बरोबर, आता बरोबर गेला, आता बरोबर गेला.
गेला.
हा येता येता थंयच या का. अकडे ह्या बाजून रावा काय होता. अकडे अकडे रावा अशी. जाऊ नये जाऊ नये जाऊ नये, तकडे वर खडे.
थांबा रे.
हा येता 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 येता. हा येता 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 येता.
थांबा जरा आधी. हा.
जमला.
हात दुखाक लागले.
हात दुखाक लागले.
मानव दुखाक लागली.
पाऊस तेव्हा पाऊस नाही तर तेव्हा काढायची तेव्हा नाही.
ती वर शेंड्याक होती बघ बारकी बारकी.
त्या परत त्या जो दिसता ना सफेद आयन, त्या आयनावर पण मस्त की त्यासून दिसतात काय बघूया. ही बाई बाई ही बघा, हैसर हैसर असत, ही हैसर हैसर असत त्या आयनावर, सफेद आयनावर.
होय होती बघ. बारकी.
आपलं मोबाईल का तेवढं क्लिअर नाही बाबा. परत ह्या आंब्यावर असत, ह्या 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 आंब्यावर असत, ह्या आंब्यावर असत.
झालेला
ह्या ह्या बांधा दिसता ना, ह्या बांध्यावर असत पाना.
मोठा रावला
है ना.
मोठा रावला खंय म्हण, मोठा रावला आता जाऊन आता काढा का आता.
अडकला. झाला.
हा थंयच थंयच पडला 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 ना. होय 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 होय. बारीक पाना असत त्याची.
खाली लागलो ना.
काटियन काढतं अळवाची पाना.
थांबा. होय ना, आवा काढून देत होतो.
पडला. काढा काढा कशी ती बघूया. हा आयता वायता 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 थंय जा थंय जा. आता बांधा काय ता वेगळाच. हा ह्या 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 बांधा दिसता ना, ह्या बांध्यात अळवाची पाना असत.
मस्त इला देखा. नाही मेले मोठा इलाच नाही आता. मोठा
मोठा खंय रावला
आता आता पडला या हा.
खया. हा ती बऱ्याच्या दोन तीन
मोठा अडकला. हा खाली लावा काठी.
त्या बडी पण तसाच झाला.
त्या दिवशी कोणी नेल्यान म्हणतात काढून, त्यांनी कशी काढल्यानी मग. हा आयता वायता वायता थंय मोठा पान.
एकाच जगता.
एकाच बघतो.
दुसरा.
शेता मेल्यानो. घातला की दादा.
नाही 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 थंयसर जा, काठी खाली लावा थंयसर.
दुसरा पडला.
हा ऐते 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 ऐतेची काठी लावा, ऐतेची काठी लावा.
थांबा थांबा, ती वाहून द्या आधी काठी ती.
हा घ्या घ्या गावाकडे गावाकडे. हा घ्या घ्या. हा बरोबर बरोबर. हा आता बरोबर आता बरोबर. आयता आयता एक बांधा पडला त्या पान बांध्याचा पान बघूया कसला आता.
दुसराच पडला बारक्या.
परत लावा काठी लावा आणि पुढे उठू. हा उठला.
एकासाठी एक करतो तिसरी
पडतो.
ज्याका काढता होता बाजूकच राहता.
हा उचला उचला उचला.
हा
हा हा बरोबर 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 बरोबर.
जाऊन दे, थांबा जरा थांबा.
हा आयता आयता वरा पान हो.
जाऊन दे काठी. नाही लागली पैसे आले, खाली लागली.
नाही नाही लागली, खाली लागली. हा बरोबर. आता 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 वडा आता वडा. पान हा बरा मोठा. नाही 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 नाही.
ओढत गेला का आडा.
हा बरोबर बरोबर. हा इला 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 इला. भरपूर वेळान बाण इलेला असा.
जपान जपान जपान.
आता ती दोन तीन असत बारीक ती रवाने आठ दिवसांनी काढूया. पाऊस गेलो काय.
ते अडकली ना आता या पोर बाहेर.
हा हा ती पडलेली आहेत ती काढा. या या गुटाळा या.
तेका तेका हलकी
ह्या बांध्याचा पान कसला बांधा, पानच वेगळा ना कसा आता.
दोन खाली
हा माझ्या कपार घालच्या काठी.
बांधी पडतो तेका घ्या तो तिकडे आता
ह्या बांधा बांधा
नको पडता.
किती रवली आहेत पानावर
दोन तीन आहे तिथे.
काढलेली. हा तवा त्या ती दोन अडकली आहेत थंयसर. हा ही होती होती खाली असं चलत नाही काठी. खावा खावा खाली होत. हा हा पडला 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 एक पडला एक पडला.
पुढे आया
आणि एक असा एक रावला एक रावला एक रावला एक रावला.
परत आला खाली टेकून नको तिथं.
हा पडला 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 पडला.
अजून वर आहे.
हया हा
खया आणि खया एक दिसत नाही.
हया बांधा
नाही नाही आणि नाही.
नाही हो बांधाचा
चला ती गुटाळा ती काठी आधी ठेवा नेऊन. परत कोणतरी दुसरा येईल नाही ना काढून कोणाक होई त्याने घेऊन जावा पाना. हा संपली ना बारीक बारीक असत वर.
काय ते वडून
आणि आठ दहा दिवसांनी होतली ना.
या काढूया मग.
तर ठेव मी काढतोय मग. बस झाली म्हणतात. आणि त्याच्यावर असत चार पाच असत अधिकच असत ना.
तू टाक नाही तर राहून दे मग सोडता.
बारीक बारीक खूप होत.
व व वर चढल्यावर गावतली. ही आयनारली मोठी असत ना, पण चढाक गावाचा नाही. आयनार असत आणि ह्या आंब्यावर असत. थंय पण आंब्या बांधा बांधाच आता ह्या ह्या बांधा ना. हा ह्या बांधार असत पाना. वर चढाक जमणार नाही आपल्या.
बारीक जरा लहान होईल तुझ्या
फणसार चढलेलं आहे मी गेल्या वर्षी. अजून असत पाना बघूया मग पाऊस गेलो ना काय चढतलंय मी वरती.
तुझं
मस्त आहे की पाना असत वाईट मोठी येऊन दे.
मग ती ह्या वाईट कोणच नाही ना वरती हो.
मस्त चार पाच पडली असत पाना, ती एकटाही करूया आता. कोयती बांधलेली होती आणि ही असा आमची घोडियाची काठी, घोडी पाडव्यासाठी आम्ही काठी आणलेली, तिचो आता उपयोग असो हो उपयोग केलेलो असा असोस.
अशी ठेवू होय ठेवशा मगे मावशी आधी नेऊन ठेवा.
मस्त.
बांधा कधी बरे गावले.
हा पाना गुटाळ बघूया किती गावली ती. हम्म बरी आहेत बघूया, ही मस्त एवढी पाना गावली असत आणि थोडी असत, बघूया किती गावली पाना. ह्या ह्या बायाक ह्या बायाक ह्या बायाक ह्या ह्या बायाक ता बायाक तकडे. तर काही अशा पद्धतीत ह्या पान असा अळवाचा, ही पाना जास्त मोठी होत नाही, खाण्यालायक असत. एक
तू फडको तो
रानभाजी म्हटलं तरी हरकत नाही, कारण ही जंगलात उगवलेली असत होय ना. रानभाजी म्हणा हरकत नाही नाही का? रा रानभाजीची हे काय घरगुती नाही
होय बाबा, रानातला खाता,
रानातलीच का
हा, हो घरगुती नाही हा,
रानातला खाता.
उता बघा या तुळशी
फक्त काय ह्याची मोठी पाना होत नाही ना, एवढीच पाना होतात ती.
मोठी आहेत ना
म्हणजे त्या आपल्या ना घरगुती अळवाच्या एवढी
त्या पानांसारखी ना.
त्या पानांसारखा
मोठी होत नाही.
हो त्या पानांसारखी नाही.
ते पण तर साधारण होत.
हां पण ह्याचे का ह्या होतात फतफता होत अळवाचा.
केला तर होईत का आला होय ना, केला तर
हा
काय माहिती कधी केलंय ना,
होईत का आला
हो, फक्त आम्ही अळवडच करतो ना,
करून बघू त्याका होया पाणी
होतला.
अळवाचा फतफता होत.
होय त्याका त्या सारा पाना का उलट त्याच्यापेक्षा हे नरम आहे, नरम
हो चांगला होय.
बघूया अळवाचा फतफता करूया नाही तर अळवडे करूया, दोघातला एक काहीतरी करूया, कारण गेल्या वर्षी आम्ही अळवडे केलेलो. फोटो काढूया.
उद्या वर चढवाय
वर चढाक होत तर काय मी मग काढतले ती, मग पाऊस कमी झाल्यावर. आता एवढी गावलेली असत अळवाची पाना, ह्याच्यातली चार त्यांका आणि चार आमका. काय करताला दादा?
एवढे
हळवडे अळवाचा फतफता नाही होता
बघू काय करू नाही ना.
करून घ्यायचं लागला.
हा,
हम्म.
करून घेऊन या बघूया कसा काय करता असता.
पातळ
आणि मी आधी पहिले खाऊन बघतले मग तुमका मार्क देतले, जावा घेऊन. तर आता अळवाची पाना यांनी काढल्यानी असत फणसाच्या झाडावरसून.
तुम्ही अख्ख्या करतला
आणि माझ्या आता लक्षात असं
तर अळवाचा फतफता किंवा अळवडे करूचे असत. फणसाच्या झाडावरचे अळवाची पाना आम्ही काढूची मेहनत जी काय केलेली नाही यांनी त्याचो एवढी असा.
पाणी काय तुम्ही आणला
पाऊस नसतो तर मी चढलो असतंय पण, आणि पावसात सहसा मी झाडावर चढत नाही.
नाही कडलं नाही कडलं होय काय
स्वतःची सुरक्षा घेऊन कधी पण आपला काम करायचा.
सातारीला असते.
असा झाडावर अशी काही गावत नाही पाना, तुमच्याकडे गावतात काय नक्कीच सांगा.
काय करूया
काय तर करा आणि घेऊन या माझ्याकडे.
पातळ करून करून खाया.
हां काय तर पातळ करा नाही तर अळवडे करा, काय एक करा. तर रेसिपीचा व्हिडिओ वेगळा येतो. आजच्या पुरता एवढाच, भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.